नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण आजचे सोन्याचे भाव पाहणार आहोत. तर पाहू शकता इथे तुम्ही आज पुणे महाराष्ट्रात आजचे सोन्याचे भाव बघा, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट दोन्ही पण आपण पाहणार आहोत. तर बावीस कॅरेट सोन्याचे भाव पाहू. तर बघा, बावीस कॅरेट सोन्याचा भाव आजच्या घडीला एक ग्रॅम सोन्याचा भाव हा आठ हजार आठशे चाळीस रुपये आहे. त्यानंतर आपण दहा ग्रॅम सोन्याचा भाव पाहू. तर दहा ग्रॅम सोन्याचा भाव हा इथं पाहू शकता तुम्ही, दहा ग्रॅम सोन्याचे भाव हे आजच्या घडीला अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये आहेत. किती? अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये हे सोन्या सोन्याचे भाव हे पुणे पुणे मुंबईमधील आहेत. प्रत्येक शहरामध्ये थोडंफार चेंज होतं, फक्त शंभर दोनशेमध्ये जास्त त्यामध्ये चेंज पाहायला मिळत नाही. आणि शंभर ग्रॅमचे इथं दिलेले आहेत. त्यानंतर आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाहू. तर पाहू शकता इथे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पण इथे दिलेले आहेत. तर पाहू शकता चोवीस कॅरेट सोन्याचे भाव यामध्ये एक ग्रॅम सोन्याचा भाव हा नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये आहे. बघा, चोवीस कॅरेट सोने म्हणजे शंभर टक्के शुद्ध सोने असते आणि बावीस कॅरेट सोने हे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव टक्के शुद्ध असते आणि चोवीस कॅरेट सोने हे शंभर टक्के शुद्ध असते. पाहू शकता इथे चोवीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅमचा दर हा ब्याण्णव हजार आठशे वीस दाखवत आहे. तर अशा प्रकारे नवीन नवीन दररोजचे दररोज सोन्याचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.